नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री रिंकू राजगुरू हिने तिच्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. आता लवकरच रिंकूचा बेटर हाफची लव्ह स्टोरी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मित्रांनो, रिंकूने नुकतंच या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी एक मुलाखत दिली होती. त्या दरम्यान कृष्णराज महाडिक यांच्यासोबत व्हायरल झालेल्या फोटोवर रिंकू राजगुरूने मोठा खुलासा केला आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, अभिनेत्री रिंकूने या मुलाखतीत दिलखुलास गप्पा केल्या. यावेळी तिला कृष्णराज महाडिक यांच्यासोबत झालेल्या भेटीचं आणि त्या व्हायरल झालेल्या फोटो मागे नक्की कारण काय असं विचारलं. त्यावर रिंकू म्हणाली, तो फोटो मी नव्हताच पोस्ट केला खरं तर, पण मलाही नव्हतं माहीत असं काही होईल. आपण रँडम कुठेही जातो आणि आपल्यासोबत लोक फोटोज काढतात, तसंच त्या दिवशी देखील घडलं. अभिनेत्री असल्यामुळे फोटो काढणे ही सामान्य गोष्ट आहे. रिंकू पुढे म्हणाली, त्यांच्या टीमने तो फोटो पोस्ट केला आणि त्यानंतर मलाही असं वाटलं, एका फोटोबद्दल एवढी चर्चा नको व्हायला हवी होती. मी जेव्हा लग्न करेन तेव्हा मीच सांगेन सगळ्यांना की मी लग्न करत आहे. या गोष्टी माझ्यासोबत आधी देखील घडल्या आहेत, त्यामुळे मी या गोष्टीचा एवढा ताण नाही घेत, असं रिंकू राजगुरू मुलाखतीमध्ये म्हणाली. त्यामुळे रिंकूच्या लग्नाबद्दलच्या चर्चांना पूर्णविराम मिळालेला आहे. रिंकूच्या आगामी कामाबद्दल बोलायचं झालं तर बेटर हाफची लव्ह स्टोरी या चित्रपटात तिच्यासह सुबोध भावे, प्रार्थना बेहेरे आणि अनिकेत विश्वासराव असणार असून आणि 22 ऑगस्ट रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री रिंकू राजगुरू आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.